मनुष्य जन्माला येणं एवढं सोपं नाही. शास्त्रानं अनेक कारणं सांगितले जन्माला येण्याचे. आगा कर्मे जे उरावे, तेही सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. कर्म शिल्लक राहिलं बरोबर आहे, भोगायला यावं, पण जिथं जन्माला यायचंय तिथं निवड जन्माला येत असताना ज्यांच्या पोटी यायची ते कसे असावे. ज्यांच्या पोटी जन्माला यायचंय, कुठं जन्माला येऊन उपयोग नाही बुवा, कुठं जन्माला येऊन उपयोग नाही, कोणाच्या कुशीत जन्माला येऊन उपयोग नाही, नाही का? या पाच गोष्टी शास्त्रांना शुद्ध असल्या त्या ठिकाणी शुद्धता जर असेल तर त्याचा परिणाम पुढील पिढीवर होत राहत. पाच गोष्टी शुद्ध पाहिजे. कोणत्या पाच गोष्टी शुद्ध पाहिजे? माता पिता शुद्ध पाहिजे, बरं का? माता पिता, माता शुद्ध, पिता शुद्ध, अजून कोणती शुद्धी? माता शुद्धी, पिता शुद्धी, अन्न शुद्धी, द्रव्य शुद्धी आणि आत्मशुद्धी, अशा पाच शुद्ध्या सांगितलेल्या आहे. विठाला विठाला. माताचं अंतःकरण मातेचं जर शुद्ध असेल ना, शुद्ध असेल ना, तर तिच्या पोटी येणारा जो गर्भ आहे, तिच्या पोटी येणारं जे बालक आहे ते गर्भात असतानाच सांगत राहत. सांगू तुम्हाला किती संस्कार सांगितलेले शुद्धीसाठी आपल्याला. जन्माला आयाच्या अगोदर तर मरेपर्यंत 16 संस्कार आहेत. किती आहे? 16 संस्कार. त्याच्यातला गर्भाधान संस्कार आहे. गर्भाधान, गर्भ राहिल्यानंतर तिथून संस्कार सुरू होतात. मग गर्भाधान संस्कारामध्ये अशा प्रकारचं आपल्याला रामायण सांगतं. ज्यावेळेस राजा दशरथाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला, पुत्रासाठी देवाच्या बापाला यज्ञ करावा लागला. पुत्र होणं एवढं सोपं नाहीये, पुत्र होणं बी एवढं सोपं नाहीये, कुस आपले अशा प्रकारचं पवित्र होणं एवढं सोपं नाहीये. राजा दशरथाला पुत्र कामेष्टी यज्ञ करून ज्यावेळेस तो यज्ञ संपन्न झाला आणि त्या यज्ञातून यज्ञ नारायण प्रगट झाले. त्यांच्या हातामध्ये काय होतं? पायस. पायस म्हणजे खीर, पायस म्हणजे खीर, प्रसाद असं पात्र होतं. आणि ते पात्र त्यांनी अशा प्रकारचं कोणाजवळ दिलं? वशिष्ठांजवळ दिलं. आणि वशिष्ठांना सांगितलं की राजा दशरथाला सांगितलं तुमच्या राण्याला द्या. ते अग्निनारायण त्या ठिकाणी प्रगट झाल्यानंतर म्हणतात, पायसदान तीन पात्र अशा प्रकारचे प्रसाद वाटले. तो सगळा भाग आपल्याला माहिती आहे. आणि मग तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. कशा करता सांगतो, संस्कार जसे असतील आतमध्ये तसं पोरग, तशी आई बोलत राहते तसं पोरग बोलत, आणि आज जसं असेल तसं बाहेर बोलले जातं. राजा दशरथाने त्यावेळेसपासून प्रथा सुरू झाली. राजा दशरथाला वशिष्ठाने सांगितलं, तुझ्या पत्नी गरोदर आहेत आणि त्यांना जाऊन विचार. काय विचार? डोळे, डोळे.
आपण त्याचा अपभ्रंश केला डवळे, त्याचा आहे डोहाळे. काय त्या मातेला डोहाळे विचारावेत, डोहाळे विचार. नामदेव महाराजांनी फार सुंदर अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. राजा दशरथ पहिला जर कुणीकडे गेले असतील तर ते कैकेयीच्या महालात गेले, कारण ती आवडती होती ना. मग कैकेयीच्या महालामध्ये गेल्यानंतर पहिलं तिच्याकडे गेल्यानंतर आता तिच्यातली भावना, अंतकरण शुद्धी नव्हती, ज्याला माता शुद्धी म्हणतात ना, त्या कैकेयीला विचारल्यानंतर तिचं वर्णन करत असताना नामदेव महाराजांनी वर्णन केलेलं आहे. आपल्याकडं आपले पती येत आहेत, मग पतीचं स्वागत केलं का पाहिजे का नाही? हा, पती घरी आल्यानंतर तू आपला पाणी घे, तू आपला सगळं कर, मी आपली वस्तू झोपून राहते. तशीच अवस्था कैकेयीची झालेली होती. मंचकावरी बैसली ती कामिनी, त्यावरी गर्भिणी नामा म्हणे. आणि ती मंच करून उठली सुद्धा नाही, पण तिनं डोहाळे विचारले. डोहाळे विचारल्यानंतर तिने काय उत्तर दिलं, ते उत्तर काय होतं, इतकं भयानक उत्तर होतं. कारण शुद्धी जर नसेल तर ती काय बोलेल, मुखातून बाहेर शब्द पडलेले. काही काही एकच सांगितले, काही काही सांगितलं माझं मागणं इकडे, माझे डोळे असेल, हा ज्येष्ठाशी घालावे दुरी दिगंतरा, नये समाचार त्याचा माझा, आणि कनिष्ठाशी द्यावे राज्यपद. कनिष्ठाला राज्यपद द्या आणि ज्येष्ठाला वनवामध्ये वनवासाला पाठवा. दुरी दिगंतरा. वाईट वाटलं दशरथाला, चला हिचे हे डोळे आहे. मग राजा सुमित्रेच्या महालामध्ये गेला. आता सुमित्रा, तिचं अंतकरण कसं होत, सुमित्र चांगलं अंतकरण मैत्रीचं असावं. पित्याविषयी, भावाविषयी, बहिणीविषयी, पत्नीविषयी, पतीविषयी अंतकरणात मैत्री पाहिजे. आणि अंतकरणात मैत्री नसेल, अंतकरणात आपल्याच जर मैत्री नसेल तर आपली पुढली येणारी संतती सुद्धा कोणाबरोबरही मित्रत्व ठेवू शकत नाही. लक्षात ठेवा, आपल्याच अंतकरणात मैत्री नाही, आपले मुलं कशी मैत्री ठेवतील? सुमित्रेचं अंतकरण पवित्र होतं, पतीची सेवा होती. कुठल्या बरोबर तिनं आल्याबरोबर त्या ठिकाणी निरांजनी घेतली, ताट ओवाळलं, राजाला सुंदर मंचकावर बसवलं, षोडशोपचारी पूजा केली आणि हात जोडून पुढे उभं राहिली सुमित्रा. सुमित्रेला विचारलं दशरथ राजाने, सुमित्रे तुला डोहाळे विचारणार.